मराठमोळ्या वेशभूषेत लुटा योगाचा आनंद. अस्सल मराठमोळ्या पेहरावात योगाची प्रात्यक्षिके. My Mahanagar Manini, the fitness studio by Sai Sanghai यांच्या वतीने जागतिक योग दिनानिमित्त 21 जून रोजी अस्सल मराठमोळ्या पेहरावात योगाची प्रात्यक्षिके सादर होणार आहेत. विशेष म्हणजे या मोफत उपक्रमात नाशिककरांनाही पारंपरिक वेशभूषेत सहभागी होता येईल. गंगापूर रोडवरील प्रसाद मंगल कार्यालयात सकाळी 7 वाजता या उपक्रमाला सुरुवात होईल. चला तर मैत्रिणींनो, मराठमोळ्या वेशभूषेत योगाचा आनंद लुटूया.